Welcome to my new blog. आज तारीख आहे 29 ऑक्टोंबर 2025. आत्ताच आंघोळ बिंघोळ केली. आंघोळ करून आता डबा बिबा भरला, जायचं कामाला थोड्या वेळानं. ह्या मंदार काय आंघोळच करत झालाय, त्याला मागं लागले आंघोळ कर आंघोळ कर. हे काय नुसतं चुलीला जाळ घालत बसले, नुसतं बका बका जाळ घालतंय आणि सगळं धूर सगळं काळं करून टाकतं या. कर की आंघोळ. हे काय ऐकनाच, आंघोळ कर आंघोळ कर मागं लागली. जरा स्वच्छ राहा तर काय ऐकनाच झालं या. नुसतं जाळ घालतंय चुलीला, रपा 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 रपा. चला आता आपण बघूया घरातलं वातावरण काय आहे ते. चला मंदार काय करतोय बघूया घरात. मंदार जा की आंघोळ कर जा. हा अगे कपडे बिपडे काढ की जा. येऊ दे TV बघून आंघोळ करत जा पहिला. बारडी घे. हे काय म्हणते बघ. जा जा आंघोळ कर जा. <coughs> बारडी घे. हो तिथे बारडे. चल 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 चल, मी काढतो पाणी. चल. तू ऐकत नाहीस का मंदार? गावाला जायचं ना आज? आज जायचं आहे. मग तिला आंघोळ करायला लाव की जरा. सगळा शर्ट बीट काय ते. तू पण उठ की. तू उठलास पण तो आंघोळच करत मग. जरा सांगत जा की घाण वास येते सगळा. घासून आंघोळ करायची जरा. लपू नको पडद्या माग. हा ए ए पडद्या माग लपतोय. हो तिथे बारड्या यायला जा घे. ऐकनाच बघ. <laughs> शाळेला किती वेळा आहेस? शाळेत जातोस ना? किती वेळा आहेस शाळेला? पहिलीला?
अंगणवाडी.
अरा रा, 11वीला आहेस तू?
11वीला आहे.
काय काय देते 11वीला?
ABCD रोज.
आणि
रसाल.
ABCD
हो, ABCD गणित.
म्हण बघू ABCD.
ABCD.
ABCD म्हण की.
ABCD.
हे सारखं TV लावते. आंघोळ कर जा. सारखं TV सारखं TV TV लावतोस.
तो पण दे की मला. दुसरा पण दे.
कुठला? यो माझा जुना आहे, मी नवीन वापरत नाही. नवीन फोन.
कुठला?
यो यो जुना आहे.
दाखव की.
जुना आहे माझा यो बाळा.
काढून दाखव कवर.
हा कवर मी काढत नाही, कारण की कसं आहे घाण होते मागं.
कवर. दाखवून दिलास का? हा. थांब जरा, थांब थांब थांब. तसंच दिला नुसताच. ठेव तसंच. हा गंडा मला. बघ बघ किती दिसाली, इथनं दिसाले.
अरे तो जुना मोबाईल आहे म्हणतात. अरे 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 ऐ गपकी गपकी गपकी. हे सांग की गेला.
लय आगापण करू नको. उद्या जायचं आहे, आंघोळ कर जा. अगे घाल की आंघोळ त्याला.
ए, तू जा रे.
हा तू पण आळशीच आहेस बाय.
नवीन मोबाईल आहे तुझा?
मग जुना मोबाईल आहे यो. नाही नाही न जुना आहे.
नवीन आहे.
नवीन आहे ना, जुना आहे.
कवर का बनवलं नाही?
कोण?
कवर.
कवर जुना आणलंय मोबाईलचं.
जा काय मग काय माहित, मला माहित नाही.
पारसं ठेवतीस का काय याला?
अरे जर 1000 रुपये दिले दोघांनी, तिकडे जाऊन कपडे घेतीस का 1000 रुपये?
हजार हजार रुपयाची घे तिकडे, ते लय महाग आहेत कपडे.
होय. घेऊन जा दोघांनी, तिथं कपडे लय महाग आहेत म्हणून 1000 रुपये दिले आम्ही.
1000 रुपये दिले म्हणायचं. हा
काय केलं?
टाकायचे
नुसतं ऊ करते बा. ए जा की बाबा, किती वेळा हजार वेळा सांगितलं आंघोळ कर, आंघोळ कर, आंघोळ कर.
ए, जा रे तू. व्हिडिओ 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 करत बसते. काय
कालवण संपलं तिथं.
कालवण संपलं.
करायचे काय व्हिडिओ?
घेऊन जा परत मागणं आल्यावर. हे बघ तुझं भाऊ व्हिडिओ करायला होता.
पप्पाला फोन करू का?
हे बघ आमची आई कशी बघ, आमचं बाबा बघ.
होय, पप्पाला फोन करू का?
आपण करत जा की चक्क्या.
आगावपणा करतोय म्हणून.
ए.
आगावपणाच करतोय. होय ते बादले बघ, तापले का बघ बरं, हात घालू पहिला तापले का बघ. मंदार तिथं जाऊ नको, इकडे या. हा बघ, हातात लावू नको, ते लोखंड आहे सगळं. बाहेर ये, इच्छा आहे तिथं.
तुझी गांड.
अरे इंच आहे तिथं, ये.
तुझी गांड.
ये म्हणलंय बाहेर, बाहेर या. चावल तिथं काहीतरी.
आले काढीच का तुम्हाला?
हो मागणं काय <laughs> तू स्टँड मोडूनच टाकलास. हे माझं खेळायची वस्तू. तुला शाळेत काही येत नाही म्हण.
का तुला येते काय?
त्यो तुझ्या शाळेतला वर्गातला म्हणला पोरग, मग अथर्व नाव आहे बघ त्याचं. हाय का नाही? हा
अथर्व. आमच्या शाळेत अथर्व नावाचं कोणच नाही.
अगे मी तेव्हा आलतो ना इचलकरंजीला, बारकं पोरगं आलतं आमच्या घरी. हे तुमच्या शाळेत तुमचं मंदार तुरंबे तुमचा भाचा आहे का? मी म्हणलं होय. ते मला त्याला काही येतच नाही, फक्त नाचाय तेवढं येते, बाकीचं काय शाळेत ढाय म्हणला. अथर्व, अथर्व नाही, अथर्व नाव आहे बघ काहीतरी.
जा की तिथनं, फोडून टाकीन बघ.
ते म्हणला त्याला ABCD पण येत नाही.
जा की तिथनं.
ABCD पण येत नाही बे तुला. म्हण बघू एकदा म्हण.
ABCD.
हा.
E F G.
E F G.
हां, पुढं?
A B C D E F G H I J K L M O P Q R S T U V W X Y Z.
P Q. येते की. आणि 12 खडे क ख ग.
क ख ग घ.
हा.
नाही, क.
हा.
का की.
हा.
की.
हा.
कु के.
कम.
बस के.
हा.
कै.
बरोबर.
को.
बरोबर.
कौ.
हा.
कम कहा.
आणि ख.
ख.
हा.
खा खी खी कु खु.
हा.
के खे कै.
कम.
खै खै.
हा.
खो.
हा.
खो.
खो.
खो खो खो.
येत नाही तुला.
खाऊ.
नीट म्हण की, येत नाही तुला काय.
अरे खो खो आहे ते म्हणा, असं वर असेल परत असेल.
वरनं येते वे.
खो.
हा.
खाऊ.
खम.
खम खा.
येत नाही तुला, सोड. तर पाणी तापलं का?
मला
हा भाऊ, पाणी तापलंय का?
व्हिडिओ बंद कर.
बारड्या इथं ठेवल्या बघ, बारड्या दोन आहेत. थांब, पाणी तापलं का बघतो. हाय हाय, कडक तापले की रे. हा, कडक तापले बघ. हे काय ऐकणार नाही हो, मी जातो, आंघोळच करेना बघ. त्याला पाणी बिनी काढून दे.
काय रे? मी आंघोळ करणार आहे. मी करू काय?
ही करू दे का?
तुला मारीन.
ही करू दे आंघोळ.
ए, तुला मारीन ना.
मला मारणार तू?
म्हण की एवढ्या वेळानं आंघोळ.
घे घे, काढ पाणी, त्याला आंघोळ घाल पहिला. पहिला त्याला आंघोळ घाल. <coughs> तापलंय ना पाणी? कडक तापलंय बघ. है ना?
टाकीत पाणी आहे का?
हा,
टाकीत.
कुठलं पाणी भरली नाहीस काल? सगळं मोकळंच आहे. हेच पाणी कसं तरी काढले बॅरलात ना. बस, त्याला कडक तापले. बॅरलचं पाणी वर हाय बाई इथं बॅरेला. ए ए बॅरल तुटल की. हा, पाय द्यायला लागलायस.
एवढं मोठं.
ए, तुला मारीन ना.
एक बादली वतलंय झालं. कडक पाणी तापले. मंदार, हात घाल बरं बारडीत.
ए नको, ए कळलंय.
किती दम आहे बघू तुझ्यात. हा.
ए नको ग बस.
नाही नाही, तो नाही नाही घालतच नाही, दम नाही तुझ्यात.
आई. हो.
एकदा.
माझं बघू.
अहं. पूर्ण घाल की सगळा.
म्हण की, म्हण की. ए तर कसं असलं किती वाजता उठतेस?
पूर्ण घाल की सगळा.
काय ना झालं टोपण फोडल ते सगळं टोपण. आगावपणा लय करते.
ए, तुला लय मारेन बघ.
तू मला मारणार? बास की बास बास, लय झालं पाणी, उकाळे पाणी कशाला वताल्या? लय आगावपणा करते रे. पहिला तू करणार आहेस का ह्याला घालणार आहेस? हा, तू करणार आहेस?
तुला लय मारेन ना.
टाकीला पाणी आहे ना का?
तुला लय मारीन म्हणते बघ ते.
टाकीत पाणी आहे का?
नाही पाणी. <coughs> कुठं काल भरली नाही पाणी न काय? काल लाईट गेलती काय? मंगळवार होता. ए ए, ए, ते धूर ते घालू नको ते.
शॉर्ट घेईन बघ.
हा.
कार्यक्रम करीन.
सगळं धूरच करते. पाणी सगळं उकळून चालले तरी आंघोळ करनास. घालू नको म्हणताना धूर होती तर काडीपिटी मागाय बघ. बघ ते.
काय?
जाळ लाव.
काय?
जाळ लाव. अगं जा की. ही पण आंघोळ करायचं जर बादली तिथंच ठेवल्या. नुसतंच उभारते इकडं तिकडं इकडं तिकडं. जा की लवकर, पटापटा आवरायचं असलं काय नाही.
शॉर्ट देईन बघ.
आणि हे बारकं बघा, नुसतं जाळ घालतंय इकडं तिकडं. भाजलं सळी. सळी तापली का नाही, चटका बसल्या ना कळल. मलाच मारतोयस.